श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या नावावरून जर आपल्याला आपल्या मुलींची नावं ठेवायची असेल तर पुढीलप्रमाणे ठेवू शकतात. त्यासाठी मी काही नावं सुचवत आहे. आद्या, अलोका, अमृता, अतुला, अनघा, अश्विनी, चैत्रा, अरूपा, चिन्मयी, गौरी, गायत्री, गिरीशा, इंदू, स्वहंसिका, स्वकल्याणी, स्वकंदा, स्वकीर्ती, स्वकृती, स्वक्षर, स्वलीला, स्वलेखा, स्वमिनी, स्वामिनिका, स्वानंदी, स्वरागिनी, स्वरंगी, स्वरात्री, स्वरीती, स्वरीतिका, स्वर्णाक्षी, स्वर्णाली, स्वर्णिमा, ज्येष्ठा, कीर्ती, कुंदा, मजिष्ठा, परेशा, स्वरुची, स्वरुद्रा, स्वरूपा, स्वरूपिणी, स्वस्मिता, स्वस्नेहा, स्वलंबी, स्वयंमाला, तेजस्वी, तेजिष्ठा, त्रिपदी, त्रिवदा, विभा, स्वगुणा, स्वरीती, स्वहंसिका, स्वमयुरी, स्वरूपिणी, स्वधारिणी, रुद्रा, संक्लेशा, श्रेया, सृजनी, श्रीमुग्धी, श्रीना, श्रीप्रभा, श्रीरूपा, सिद्धी, सिंधी, स्पृहा, श्रीजा, श्री अंबा, श्रीदेवी, श्रीहर्षा, श्रीकांता, श्रीनंदा, श्रीनिधी, श्रीपन्ना, श्रीरंजना, श्रीरेखा, श्रीशा, त्रिस्ती, श्रीविद्या, सुखदा, सुमेधा, स्वभावना, स्वभूमी, स्वधारिणी, स्वाधीनता, स्वागतिका, स्वगुणा, अनिला. वरील नावांपैकी जर तुम्हाला कोणतंही नाव आवडलं असेल तर तुम्ही ते आपल्या मुलीचं ठेवू शकतात. जर व्हिडिओ उपयोगी वाटला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.